नमस्कार, मी निलेश कुंभार, न्यूज नाईन मराठीमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपण पाहिलं असणार बदलापुरात सीईओ मारुती गायकवाड यांनी कशा प्रकारे अतिक्रमणाच्या विरुद्ध कारवाई करायला सुरुवात केली होती आणि बदलापुरात ते अतिशय ॲक्शन मोडमध्ये आलेले आहेत. आणि त्यांनी पाहू शकता, इकडे बघू शकता आपण कशा प्रकारे अनधिकृत गाड्या होते ते कशा तोडलेल्या आहेत. आणि हे जे गाड्या तोडलेल्या आहेत, हे जे स्थानिक लोक आहेत यांचे व्यवसाय होते आणि यांच्याकडनं दररोज प्र- प्रमाणे पावती घेतली जात होती, तरी देखील कोणत्याही प्रकारची नोटीस आणि कोणत्याही प्रकारची कारवाई म्हणजे त्यांना पूर्वसूचना न देता त्यांचे गाड्या तोडले गेले आहेत. काही नागरिक आपल्या सोबत आहेत आणि त्यांना काय नेमकी त्यांची व्यथा आहे ते आपण जाणून घेणार आहोत. त्याचं नुकसान काय झालं ते जाणून घेणार आहोत. दादा, तुमची कोणती गाडी होती आणि काय नुकसान काय झालं?
आमची इथं गाडी होती, रोज नगरपालिका पावती पण घेतो.
हम्म.
त्याच्यानंतर आता आम्ही गाडी घेतल्यानंतर तिच्यात काय बनवण्यासाठी काय ठेवलं पण नाही त्यांनी.
हम्म, हम्म.
अशा प्रकारे गाडीचं नुकसान केलं का आम्ही वापस त्या गाडीवर धंदा पण नाही लावू शकत.
बरोबर.
आता हा नुकसान झालेला आहे आमचं. आमची वीस रुपयाची पावती अशी असायची, दोन पावती असायची चाळीस रुपयाप्रमाणे.
बरोबर. सर, मॅडम, तुमचं कोणतं शॉप होता, कोणता गाडा होता इथे?
माझा तो गाडा होता वडापावचा, एकच आठवडा झालेला टाकून. तिथून तिथून कर्ज करून पोटा पाण्यासाठी आम्ही कष्ट करण्यासाठी आम्ही इथे हातगाडी लावली होती. आणि असं पण नाही की ग- नगरपालिकेला काही माहिती नव्हतं. माहिती असल्याशिवाय ते पावती थोडंच फाडणार आहेत.
बरोबर.
माझ्याकडे पुरावा पण आहे. दररोजच्या दोन पावत्या, दररोजचे वीस रुपये घ्यायचे, हा जागेचं भाडं पण घ्यायचे. त्याच्यात आम्ही गरीब माणसांनी जायचं कुठे आणि कोणाला बोलायचं? हा त्याच्यावर या फुटपाथ हे बनवले, त्याच्यावरून पब्लिक तरी चालते का?
हम्म, हम्म.
आणि त्या पब्लिकसाठी तुम्ही हातगाड्या तोडल्या आमच्या पोटावर नाही, डायरेक्ट तुम्ही आमच्या पायावर कुऱ्हाडी मारल्यासारखं झालंय.
तर तुम्ही गाडी बनवायला किती खर्च आला होता?
आम्हाला गाडी बनवायला पंधरा ते सतरा हजार रुपये खर्च आलेला. त्याच्यात आम्ही अजून त्याच्यात काही भांडवल लावली होती, कमीत कमी पंचवीस तीस हजार रुपये आम्हाला भांडवल बसला.
हम्म.
एक आठवडा आम्ही फक्त ते आमच्या घरात एक रुपयाचं प्रॉफिट सुद्धा नाही आलेलं. फक्त आम्ही रोलिंग करण्यातच आमचा जीव चाललेला, त्याच्यात यांनी आमचा पूर्ण जीव काढून टाकलेला.
आता हे तोडल्यानंतर तुमचं काही नुकसान झालेलं आहे?
नुकसान ती गाडी रिपेअर करण्याच्या पण लायकीची नाही राहिलेली. त्याच्यात आमचे त्याच्यात सामान होतं ते पण चोरीला गेलं. सामान चोरीला गेलं, त्याचे टायर सुद्धा सोडलेले नाहीत, परत सिलेंडर चोरीला गेलेले. एवढं आम्ही नुकसान कसं काय हे करायचं?
दादा, तुमचं काय नुकसान झालं या ठिकाणी? कसला व्यवसाय होता आपल्या इथे? पानटप पानटपरी व्यवसाय. आणि कोणत्याकडे नोटीस आली होती तुम्हाला इथे? कोणती नोटीस नाही. आणि तुमच्याकडनं पावती दिवसाला घेतली जात होती?
रोज वीस रुपया का पावती काढतो.
बरोबर. कॅमेरा पर्सन ऋतिक सोबत मी निलेश कुमार, न्यूज नाईन मराठी.